आपल्यासमोर स्त्री सुरक स्त्री सुरक्षेसाठी आपण नक्की काय करावे या विषय या विषयावर दोन चार शब्द सांगण्यासाठी आले आहे. खरं तर स्त्री स्त्री म्हणजे काय हा हा प्रश्न माझ्या मनात सारखा घोंगावत होता. स्त्री स्त्री म्हणजे इतकं का इतकं अवघड इतक्या अवघड भूमिका आहे ना की ती की ती कोणालाही कोणालाही सांभाळता येणार नाही. एकदा हाच प्रश्न एका लहान मुलीने आपल्या आजीला विचारला. तिच्या आजीला ती लहान मुलगी अशी म्हणते की आजी आजी स्त्री म्हणजे काय ग? तेव्हा तिची आजी अगदी हसत उत्तर देते की बाळा, स्त्री म्हणजे इतकं काही अवघड नसतं. स्त्री म्हणजे डिवचली तर नागिन आणि चवताळली तर भागीन असते. पण खरंच आजची स्त्री जर तिला कोणी डिवचलं तर नागिन असते का हो? नाही. आजच्या स्त्रीला कितीही किती जरी त्रास झाला तर ती कधीच कोणाला कधीच कोणाला उलट उत्तर देत नाही. अहो, आपल्या आपल्या घरात स्त्रीला जनावरांप्रमा स्त्रीकडून जनावरांप्रमाणे कामे करून घेतली जातात आणि नंतर स्त्र्या त्याच स्त्रीला घरातील झाडूप्रमाणे वागणूक दिली जाते. आता तुम्ही म्हणसाल झाडू म्हणजे तर लक्ष्मी झाली, पण झाडू म्हणजे लक्ष्मी नव्हे तर झा झाडूप्रमाणे वागणूक दिली असा माझा म्हणण्याचा उद्देश म्हणजे स्त्रीला बस म्हणलं की बसावं लागतं आणि उठ म्हणलं की उठावं लागतं. आणि या सर्वात जर काही चूक झाली तर त्या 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 सर्वाचं ब्लेम मात्र स्त्रीलाच केलं जातं. एखादी मुलगी आणि मुलगा जर बाहेर बाहेर खेळायला गेली असली आणि त्या दोघांची भांडणं झाली, मुलगा आपल्या घरी जाऊन सांगितलं की आई आई माझी भांडणं झाली, तर त्या त्याची आई तिला त्याला नाही काय बोलत. पण ती मुलगी आपल्या घरी येऊन जेव्हा सांगते ना की आई माझी भांडणं झाली, तेव्हा ती तेव्हा तिची आई तिला म्हणते की तुझीच काहीतरी चूक असेल, तू परत विचार कर, तुझीच चूक आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आत्ताच आत्ताच मागच्या महिन्यात रक्षाबंधन साजरे झालं. रक्षाबंधनचा उत्सव तर आपल्या इकडे आपल्या इकडे खूप खूप मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो. प्रत्येक भाऊ प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते आणि राखी बांधताना प्रत्येक बहीण आपल्या भावाकडून आयुष्यभर रक्षा करील याचं वचन वचन घे मागते. तो भाव ति तिला ते वचन देतो सुद्धा. पण तोच भाव पण तोच भाव जेव्हा रस्त्याच्या फुटपाथवर उभा असतो ना, त्याच्या पुढून एखादी स्त्री चालली असेल, एखादी मुलगी चालली असेल, तर ती मुलगी रस्ता क्रॉस करत तोपर्यंत तो मुलगा तिच्याकडे वाकड्या नजरेने पाहत असतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की स्वतःच्या बहिणीसाठी कुत्र स्वतःच्या बहिणीसाठी वाघ नक्की बना, पण दुसऱ्याच्या बहिणीसाठी निदान कुत्रा तरी बनू नका, निदान कुत्रा तरी बनू नका. अहो, मंत्र्यांच्या गाड्यांपासून ते महिलांच्या साड्यांपर्यंत, मंत्र्यांच्या गाड्यांपासून ते महिलांच्या साड्यांपर्यंत, सिनेमा थिएटर पासून ते हॉटेलच्या वेटरपर्यंत, शाळेतील आकड्यापासून ते गावातल्या बाकड्या बाकड्यापर्यंत स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोनच आता बदलला आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा राजमाता जिजाऊ या या राजमाता जिजाऊ या महाराष्ट्र या महाराष्ट्र भूमीत होत्या ना, तेव्हा शून्य टक्के आरक्षण पण शंभर टक्के संरक्षण होत होतं महिलांचं. आणि आता शंभर टक्के आरक्षण पण शून्य टक्के संरक्षण होत आहे. आपली संस्कृती आपल्याला कोणत्याही स्त्रीकडे वाकड्या वाकडी नजर करून बघायला शिकवत नाही. हे आपल्याला राजमाता जिजाऊ राजमाता.
जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या संस्कारातूनच दाखवून दिले बरं का. यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप छान प्रसंग आहे. अगदी वयाच्या चौदाव्या वर्षी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सवनगड्यांसोबत बाहेर बाहेर फिरायला गेले असतात ना, तेव्हा त्यांचं फिरून झाल्यानंतर ते घरी येतात, घरी येण्यासाठी निघतात. त्यांच्या त्यांना एका महिलेच्या किंचाळण्याचा आवाज येतो. त्या महिलेच्या किंचाळण्याचा आवाज आल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आपल्या घोड्याचा लगाम ओढतात. छत्रपती शिवाजी महाराज घोड्या घोड्यावरून खाली उतरतात. त्यांचे सवंगडी त्यांना बोलत असतात की शिवाजी आपण नको जायला, आपण लहान आहोत, भाग असेल तर छत्रपती शिवाजी महाराज तिथे थांबतात. वृद्ध मनुष्य पटपट येतो आणि शिवाजी महाराजांच्या पाया पडतो. वयाच्या चौदाव्या वर्षी शिवाजी महाराजांच्या पाया पडल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज त्याला उठवतात आणि बोलतात की काय झालं तुम्हाला? तेव्हा तो मनुष्य अगदी रडायच्या रडायच्या परिस्थितीत येऊन बोलतो की सकाळी राजा सकाळी माझी मुलगी स्नान करण्यासाठी नदीवरती गेली होती. माझी मुलगी स्नान करण्यासाठी नदीवरती गेली होती, पण आमच्या गावच्या पाटलानं तिला उचललं उचलून नेलं. ते शब्द जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती पडतात ना, तेव्हा त्यांची तळपायाची आग मस्तकाला भिडते. शिवाजी महाराज आपल्या गडावर जातात. गडावर गेल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज त्या पाटलाला बोलावण्याचा आदेश देतात. त्या पाटलाला वाटतं की काय आपल्याला शहाजीराजांच्या तर मुलाने बोलवलंय, तो असं काय करणार? ते पाटील त्या स्त्रीला घेऊन तिथं जातात आणि ते त्या पाटलाला राजा विचारतात की काय झालं, तुम्ही काय केलं, तुम्ही का उचललं हिला? तेव्हा ते तेव्हा तो पाटील अगदी हसत उत्तर देतो की ही माझं गाव आहे मी आणि मी ह्या गावचा पाटील आहे, मला जे कराय मला जे काय करायचं ते माझं मी बघेल, तुम्हाला काय करायचंय, तुम तुमचं वय बघा आणि तुम्ही काय बोलता हे बघा, असा असे ते बोलतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात विचार चालू असतात की आता मी काय करायचं, परस्त्रीचा परस्त्रीचा अपमान कधीच करायचा नाही हे शिवाजी महाराजांचं वाक्य होतं. त्या हे आपल्या सगळ्यांना तर माहीतच असेल. असा शब्द जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानी पडतो ना, तेव्हा पाटील जे बोलायचं नाही तेच बोलत बसतो. पाटील बोलतो की मी मी आणि ही स्त्री काय करायचं ते माझं मी बघेल. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या चौदा वर्षी तलवारीने त्याचा हात कापतात. आणि आत्ताची मुलं मात्र हाताचं तर जाऊ द्यावं, एखादी मुलगी जर रस्त्यावरून आपल्याला मदतीचा हात जरी मागत असली तर तिला लाथ देऊन पुढे जातात. आपल्या घरातील आपल्या घरातील बहिणीला आपल्या घरातील बहिणीला जशी वागणूक देतात ना, तशी कधीच वागणूक बाहेरच्या बहिणीला कधीच देत नाही. म्हणजे प्रत्येक पुरुषाला असं वाटत असतं की माझं कुटुंब सुरक्षित राहिलं पाहिजे, पण तोच पुरुष दुसऱ्यांच्या कुटुंबाकडे कुठल्या नजरेने बघतोय हे त्या पुरुषाला पण कळलं पाहिजे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे मला फक्त एवढंच सांगायचं आहे की स्त्री स्त्री आणि पुरुष हे आता समान होऊनही स्त्री स्त्री किती कमी लेखली जाते. स्वतः स्त्रीच आता घरातून बाहेर पडण्यासाठी भीते. म्हणजे कित्येक घरांमध्ये कित्येक घरांमध्ये स्त्रिया बाहेर पडत स्वतःच भीतात, मग घरच्यांचं तर जाऊ द्या हो. जेव्हा त्यांच्या घरचे त्यांना विचारतात की तुला बाहेर जायचंय का, तेव्हा ती नाही म्हणते. पण ह्या स्त्रियांसाठी मला एकच गोष्ट सांगायची की अटकेपार नावाचं एक पुस्तक आहे, अगदी तीनशे चाळीस का काहीतरी पानाचं पुस्तक आहे ते. ते पुस्तक प्रत्येक घरातील महिलेने वाचावं असं मला वाटतं. अटकेपार या नावातूनच तुम्हाला समजलं असेल की आपली म्हणजे आपला उंबरठा ओलांडून जाण्याची ताकद ते पुस्तक वाचल्यानंतर प्रत्येक महिलेच्यात येते.
प्रत्येक महिलेच्या तिथे. अहो, शिक्षणासाठी वनवन फिरणाऱ्या सावित्रीपासून आज गर्भातच मुली मारणाऱ्या गायत्रीपर्यंतचा प्रवासच आमच्या डोळ्यात सलतो. जेव्हा प्रवासच आमच्या डोळ्यामध्ये सलतो आणि आपली एक स्त्रीच स्त्रीला मारते, एक स्त्री स्त्रीला गर्भात मारून टाकते. ह्या ह्या सर्वाचं कारण कधीच स्त्री नसते आणि कधीच कुठल्याच मुलीला वाटणार नाही की माझी म्हणजे माझ्या पोटातील मुलगी मा, मा- बाहेरचं जगच बघू नये. आणि फक्त कुटुंबातील बोलण्या बोलण्यासाठी व बाहेर समाज समाज काय विचार करेल यासाठी स्त्री स्त्रीला मारून टाकते. आणि ह्याच आणि ह्याच गोष्टीवर एका सुन एका कवीने खूप सुंदर अशी कविता लिहिली आहे. कशी कशी उमलतील फुले अशा कळ्या तोडल्यावर, कशी उमलतील फुले अशा कळ्या तोडल्यावर, कश कसे पेटतील दिवे अशा पणत्या फोडल्यावर, आणि कशी घडेल सावित्री अशा अशा गर्भातच मुली मारल्यावर, अशा गर्भातच मुली मारल्यावर. आमचा प्रवास विद्येचे ज्ञान मंदिर बालवाडीपासून सुरू होतो बरं का. आणि अ आई पासून आमचा प्रवास तर खूप सुंदर चाललेला असतो, पण तेच पुस्तक आम्हाला जेव्हा शेवटाला नेऊन पोचवतं ना, तेव्हा तिथे एक खूप म्हणजे तिथे एक कविता असते. त्या कवितेत असं असतं की जेव्हा एका मुलाला बाहेर खेळायला जायचं असतं तेव्हा तो आईला बंदूक मागतो, तलवार मागतो. आणि जेव्हा तीच गोष्ट एका स्त्रीला म्हणजे एका मुलगीला करायची असते ना, तेव्हा ती तेव्हा ती स्त्री आप- तेव्हा ती मुलगी आपल्या आईला बाहुली मागते. असं का का देऊ शकत नाही आपण मुलीच्या आपल्या मुलीच्या हातात तलवार? का देऊ शकत नाही आपण बंदूक? आणि आजकाल जर एखादी मुलगी बोलली ना की मला पोलीस बनायचं, तर तिच्या घरच्या तिच्या घरचे असं म्हणतात की तू दुसरं काहीतरी बन, पण पोलीस नको बनू. म्हणजे ते स्वतः पुरुषच म्हणजे स्वतः पुरुषच भीतात की आपली आपली स्त्रीच्या हातात आपण बंदूकच नाही द्यायची. अहो, मला तर असं वाटतंय की प्रत्येक स्त्रीला आपल्या स्वतः जगण्याचा अधिकार स्वतःला दिला पाहिजे. आणि आजकालचे पुरुष असे म्हणतात की आहेच पुरुष जाशील मरून घे मज्जा करून. पण मला असं वाटतं की प्रत्येक पुरुषाने असं म्हटलं पाहिजे, आहेच पुरुष जा जाशील मरून घे सुरक्षा करून, आणि गेलास मरून तरी राहशील कित्येक स्त्रियांच्या आयुष्यात स्मरून, आयुष्यात स्मरून. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.